meri jurny चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर आपण आज बोलणार आहोत आपली स्वतःची स्वप्न आणि स्वतःची तुम्हाला सांगायचं म्हणजे कर्तव्य आणि स्वतःची तुम्हाला सांगायचं स्वतःचा आत्मविश्वास. तर तुम्हाला सांगायचं स्वतःचा आत्मविश्वास, कॉन्फिडन्स पाहिजे, पण ओव्हर कॉन्फिडन्स नको. ओव्हर कॉन्फिडन्स माणसाला गोत्यात आणतो. कधीही तुम्हाला सांगायचं कोणतंही व्यवसाय करत असताना टप्प्याटप्प्याने पुढं जा. लगेच लगेच म्हणजे आता बघा ऑफर येतात बाजारात की 50,000 भरा, 1 लाख भरा, की बाबा हे असं होईल, तसल्या कुठल्याच भानगडीत पडायचं नाही. छोट्यातून मोठं होत राहायचं. तुम्हाला सांगते, माझी एक फ्रेंड आहे बघा, तर ती तुम्हाला सांगायचं फक्त वडील वारले, लग्न झालं. लग्न झाल्यावर तुम्हाला सांगायचं तिच्या नवऱ्याने तिला तुम्हाला सांगायचं पार्लर शिकवलं. पार्लर शिकता शिकता तुम्हाला सांगायचं त्याच्यानंतर पार्लरची फी भरपूर होती. तर तुम्हाला सांगायचं तिनं त्या माझ्या फ्रेंडनं असं कुणालाही करत बसली नाही. तिनं तुम्हाला सांगायचं सुरुवातीला नवऱ्याने तिला तुम्हाला सांगायचं बेसिक कोर्स करायला लावला. तिनं तुम्हाला सांगायचं बेसिक कोर्समधून पार्लरचा कोर्स केला, म्हणजे बेसिक शिकली ती. त्याच्यानंतर ॲडव्हान्सला ती एक वर्ष तुम्हाला सांगते दुसऱ्याच्या पार्लरमध्ये ती शिकली. पार्लरमध्ये शिकली, तिनं पूर्ण शिक्षण घेतलं आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगायचं ती आता तुम्हाला सांगायचं स्वतःचं तिनं पार्लर टाकलं. किती जवळजवळ 1.5 वर्षानंतर. त्याच्यानंतर पण तुम्हाला सांगायचं ती शांत बसली नाही. तिची फक्त 12वीच झालेली होती. तर तुम्हाला सांगायचं ज्यावेळेस ती असं म्हणजे तिच्या पार्लरच्या करिअरच्या आधी मग तुम्हाला सांगायचं तिनं म्हणजे छोटी मुलं वगैरे हे करतात का नाही, त्याच्या तिथंसुद्धा तुम्हाला सांगायचं तिनं छोटासा जॉब केलेला होता. तेव्हा पण महिन्याला तिला तुम्हाला सांगायचं 3-4 हजार रुपये पेमेंट भेटत होतं. कधी कधी तुम्हाला सांगायचं आमच्या चौथी पाचवीच्या वर्गाची स्कॉलरशिपची जर परीक्षा असली ना, तर तुम्हाला सांगायचं ते हे येत नाहीत का ह्याला टीचर असतात बघा लक्ष द्यायला, तर त्यालासुद्धा ती तुम्हाला सांगायला जायची. इतका तिच्या म्हणजे स्वतःवर विश्वास होता. म्हणजे करत राहिल्यावर काही ना काहीतरी होत राहतं. मग तुम्हाला सांगते ती स्ट्रगलमधून तिनं तिच्या व्यवसायासाठी पैसे घातलं. का तर तुम्हाला सांगायचं कसं असतं, नवरा कमवतोय त्याच्यावर घर खर्च, भाडी, रेंट एक असतं का, पण तिला त्यात तुम्हाला सांगायचं त्या आज तुम्हाला सांगायचं तिचं स्वतःचं पार्लर आहे. नवऱ्याला जर 15-20 हजार जर भेटत असलं तर तुम्हाला सांगायचं तिच्या प्रॉफिट पार्लरमधून सुद्धा तुम्हाला सांगायचं लय राहिले सगळं ऑल भाडं बिडं रेंट वगैरे सगळं भागून तुम्हाला सांगायचं 10-12 हजार रुपये तर ती सहज मिळवू शकते. आणि बघताय पार्लरला ऑर्डर वगैरे बाहेर असल्या तर 10-10 हजार, 12-12 हजार, 15-15 हजार असं आपल्या आपल्या म्हणजे ह्याच्यावर अवलंबून असतं. मग बघा, मन लावून कोणतीही गोष्ट करा, मनात तुम्हाला सांगायचं जिद्द ठेवा, तर तुमची स्वप्न नक्कीच पूर्ण होणार. स्वतःची इच्छाशक्तीच अशी प्रबळ ठेवायची, स्वतःच्या इच्छाशक्तीत मला हे मला पाहिजेच आणि मला हे मिळवायचंच आहे, हे असं करा. आणि तुम्ही त्या ध्येयानं, तुम्ही त्या मार्गानं, त्यात कितीही अडथळे येऊ देत, तुम्ही प्रयत्न करत राहायचं आणि त्यातून तुम्हाला सांगायचं त्या अडथळ्यांवर तुम्हाला सांगायचं मार्ग काढत राहायचं. त्या अडथळ्यावर मार्ग काढत राहिला तर तुम्हाला सांगायचं पुढं तुम्हाला रस्ता दिसणारच. नेहमीच रस्त्यात काय काटे कुटे नसतातच. तुम्हाला सांगायचं बळजबरीनं जरी कोणी आपल्या रस्त्यात काटे जरी टाकले तर त्या काट्यांचं तुम्हाला सांगायचं जर तो वरचा देणार असला तर तुम्हाला सांगायचं तुमच्या म्हणजे कोणीही करिअरच्या आडवं येऊ शकत नाही. मी तुम्हाला सांगायचं भरपूर म्हणजे छोटे छोटे उद्योग कधी फ्लॉप झाले, कधी तुम्हाला सांगते माझं नुकसान झालं, कधी फायदा झाला. म्हणून मी कधीही तुम्हाला सांगायचं फायदा झाला म्हणून कधीही हुरळून गेले नाही की माझ्याकडे हे आहे म्हणून ॲटिट्यूड आणि असं काहीच नाही केलेलं. तर तुम्हाला सांगायचं छोट्या छोट्या प्रयत्नातून, छोट्या छोट्या बचतीतून मी माझी स्वप्न पूर्ण करू शकते, मग तुम्ही का नाही? मला तेच म्हणायचं. परवा तुम्हाला सांगायचं मी माझ्या पिल्लूचंच उदाहरण दिलं. मी पिल्लूला तुम्हाला सांगते वह्या घेतलं, त्याच्यानंतर तुम्हाला सांगायचं स्कूलचं युनिफॉर्म घेतला, नंतर तुम्हाला सांगायचं म्हणजे तिचे गाईड्स वगैरे तसलं घेतलं, स्कॉलरशिपचे वगैरे. आणि आता म्हटलं पिल्लू इतकाच एकाच महिन्यात सगळा काय आपल्याला खर्च होणार नाही, तुला थांब जरा आपण नंतर बॅग घेऊ. तर तुम्हाला सांगायचं तिची इच्छा होती की मी ड्रेस घ्यायच्या आधी तिला बॅग घ्यावी, पण तुम्हाला सांगायचं मी थांबले होते. पण नंतर काय झालं, माझे मी मसाल्याचा उद्योग करते ना, तर तुम्हाला सांगायचं त्या काकी माझ्या ऑर्डरी न्यायला घरी आल्या. मग ती त्यांनी ऐकलं होतं ना, पिल्लू म्हणत होती की मम्मा मला बॅगच पाहिजे. तर तुम्हाला सांगायचं त्या काकी म्हणल्या अहो तुम्ही मला ह्याच्या पट्ट्या द्या तुमच्या, म्हणल्या मी 10-15 पट्ट्या द्या, मी तुम्हाला त्यात तुम्हाला सांगायचं मी तुमच्या पिल्लूसाठी बॅग देते. मग बघा तिची प्रबळ इच्छाशक्ती, मी तुम्हाला सांगायचं तिला नाही म्हणून काय करणार. हेच तर तुम्हाला मला ह्या व्हिडिओतून सांगायचं आहे. माझीही तुम्हाला सांगायचं मी सिम्पल लेडी, माझीही तुम्हाला सांगायचं इतकी मलासुद्धा माझा स्वतःवर विश्वास नाही की माझीसुद्धा स्वप्न मी इतकी मी स्वतः कॉन्फिडेंटली माझ्या जीवावर मी करू शकले. मी प्रयत्नच करत होते, मी मन लावून कोणतंही कामच करत राहते. हे काय म्हणते ते काय म्हणते ह्याच्या त्याचं आपण अजिबात नादी लागत नाही बघा. माझं काम भलं मी भलं. आता सकाळपासून तुम्हाला सांगायचं आम्ही तुम्हाला सांगायचं त्या ह्याला द्यायला भाकरी केल्या.
माझं धुणं भांडी स्वयंपाक, माझं तुम्हाला सांगते मोबाईलवर यूट्यूबचं काम, माझा व्यवसाय पण असा आहे की तुम्हाला सांगायचं छोटे छोटे तुम्हाला सांगायचं माझ्याकडं जिरे जिरे वगैरे तुम्हाला सांगायचं आम्ही आता 10 म्हणजे असं 10 रुपयाचे असतील तर ती पुडी तुम्हाला सांगायचं 6 रुपयाला देतो. वरचा प्रॉफिट दुकानदाराला राहतो. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगायचं 5 रुपयाचं 3 रुपयाला देतो, तर त्या दुकानदाराला 2 रुपये राहतात. आजच्या ह्याच्यात तुम्हाला सांगायचं गरिबांना परवडलच असाच मी व्यवसाय करते. का तर मला तुम्हाला सांगू माझ्याबरोबर आहे ना, मी तुम्हाला सांगायचं माझ्याबरोबर मला माझ्या गरीब मैत्रिणींना पण वर न्यायचं आहे. थोडं थोडं तुम्हाला सांगू, एक पाटलाची लेडीज होती, पाटलाची, तर तुम्हाला सांगायचं नवऱ्यानं ड्रिंक वगैरे करून बाग वगैरे तुम्हाला सांगायचं त्यांची होती आणि ड्रिंक वगैरे करून सगळं तुम्हाला सांगते कर्जबाजारी केलेलं होतं. तर तुम्हाला सांगते तिला 2 मुली 1 मुलगा होता. तर तुम्हाला सांगायचं ती काय करायची, दररोज लागेल तेवढं. आता बघा उद्याच्याला तुम्हाला सांगायचं मुलांना शाळेत किती लागतं, तर तो नवरा तुम्हाला सांगते थोडक्या इन्कममध्ये ती कशी करायची, तर कधी कधी ती 2 किलो पण गहू आणायची, तर ते 2 किलो गहू 2 दिवस जायचे. मग बाकीच्या राहिलेल्या पैशात तुम्हाला सांगायचं ती ऑल मुली तुम्हाला सांगायचं कॉलेजला होत्या, सगळ्यांचं सगळंच बघावं लागतं. नंतर मुलगा शाळेला, बाकीचे हप्ते वगैरे ऑल असं फेडत फेडत तुम्हाला सांगायचं कधी कधी तुम्हाला सांगायचं तिनं 5 रुपयाचं असं, कधी कधी तुम्हाला सांगायचं असं शेंगदाणे वगैरे तिनं 10-10 रुपयाचे नेऊन 2 दिवस पुढं चालवले. अशाही तुम्हाला सांगायचं बायका टेक्निकली तुम्हाला सांगायचं प्रपंच करतात. मीही तुम्हाला सांगायचं कधी कधी अर्धा लिटर वगैरे तेल वगैरे आणून चालवले, मलाही कधी तुम्हाला सांगायचं लाज वाटली नाही. आपल्या कष्टाचं आपण खातोय ना, त्यात कशाची आली लाज. आपल्याला कुठल्याही ध्येयाला जायचं आहे ना, तर तुम्हाला सांगायचं आपण स्वतःच बचत करायला, स्वतःच साठवायला शिकलो पाहिजे. हेच तर तुम्हाला माझ्या व्हिडिओतून मला तुम्हाला सांगायचं आहे. आणि तुम्हाला सांगू का, स्वतःच्या महत्त्वाकांक्षा वाढवा, स्वतःच्या इच्छाशक्ती वाढवा आणि त्यातून तुम्हाला सांगायचं करत राहा. हेच मला तुम्हाला हेच पटवून द्यायचं आहे. आणि माझ्या तुम्हाला सांगते माझ्याबरोबर आहे ना माझ्या ऑल ताईंना दिदींना मला तुम्हाला सांगायचं असं सक्सेस झालेलं बघायचं आहे. त्यामुळं माझं जर तुम्हाला सांगायचं माझे जर विचार आवडले असतील तर माझ्या meri jurny चॅनलला सगळ्यांनी लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.